नमस्कार, आज आपण पंजाबी पद्धतीचाच बथुए का साग म्हणजेच आपल्याकडे जशी गरगटी भाजी बनवतात त्याच प्रकारे, पण चवीला खूप छान करण्याची पद्धत वेगळी आहे आणि करायला खूप सोपी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे जे साग असतं ना ते रोटी, नान किंवा चपाती, प्लेन फुलके असतात किंवा पराठे ह्याच्याबरोबर खूप छान लागते. तर त्याच्याकरता आपण इथं 4 चंदन बटव्याच्या पेंड्या घेतल्या आहेत. ही भाजी चवीला अतिशय छान लागते. आता ही कवळ्या देठासकट पानं काढून आपण ही भाजी व्यवस्थित साफ करून घेतली आहे. 3-4 पाण्याने धुवायची आणि बारीक कापून घ्यायची. इथे आपण कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये ही भाजी आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी मऊ शिजवून घ्यायची आहे, पटकन शिजते. तर ह्या भाजीला जास्त पाणी वापरायचं नाही, अगदी अर्धा ग्लास पाणी घातलं की भाजी छान शिजते. जास्त भाजीमध्ये पाणी पाणी होत नाही आहे. बघू शकता अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये उरलेलं आहे. अशा प्रकारे आपण मऊ भाजी शिजवून घ्यायची आहे. मॅशरच्या साहाय्याने अशी मॅश करून घ्यायची. नंतर आपण कढईमध्ये तेल घालायचं, त्याच्यामध्ये काळी मिरीचे दाणे, जिरं, मेथी दाणे घालायचे आणि ह्याच्यामध्ये लसूण जास्त वापरायचा आहे. 15 ते 20 पाकळ्या ठेचलेला लसूण घालायचा. लाल मिरच्या आपण तडक्यासाठी 2 घातलेल्या आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि 2 मोठे कांदे बारीक कापून घालायचे. कांदा अगदी बारीक कापायचा आहे आणि एक मोठा टोमॅटो तो पण आपण इथे बारीक कापून ह्या फोडणीमध्येच घालायचा. व्यवस्थित असं ह्याला आपण शिजवून घ्यायचं. फोडणी चांगली आता ही शिजत आली की आपण त्याच्यामध्ये आपण बघा आपल्या गरगट्या भाज्या करतो त्याच्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर घालत नाही, पण हे जे साग बनतं ना त्याच्यामध्ये हळद असते, लाल मिरची पावडर असते, कांदा टोमॅटो असतो, चव छान लागते. तर इथे आपण पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर तिखटवाली घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. छान अशी खमंग फोडणी आपली इथं तयार झालेली आहे. इकडे भाजी छान अशी मॅशरने घोटून घेतली आहे. ती भाजी आता आपण ह्या मसाल्यामध्ये घालायची आहे आणि ही भाजी आता मला 5 ते 6 मिनिट परत शिजवून घ्यायची आहे. म्हणजे मसाला आणि ही भाजी चांगली एकजीव होईल आणि छान अशी चव येईल. त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. शिजून भाजी घट्ट होईल. तर सरसरीत अशी आपल्याला ही भाजी बनवायची आहे. इकडे मी पराठे पण बनवलेले आहेत. गरम गरम पराठ्यांबरोबर ही साग भाजी खूप छान लागते. आणि 5 ते 6 मिनिटानंतर बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. आणि ही भाजी खायला घेताना ह्याच्यावरती आपण तुपाचा, बटरचा खमंग असा तडका द्यायचा आहे. त्याच्यासाठी तडका पळीमध्ये तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या, लाल मिरची पावडर, खमंग असा तडका द्यायचा. जब्बर भाजीची चव लागते. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब.